नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. मी सध्या नांदेड शहरातल्या प्रभाग क्रमांक 20मध्ये आहे. प्रभाग क्रमांक 20 हा नांदेड शहरातला सिडकोचा भाग आहे आणि या ठिकाणी नांदेडच्या सुप्रसिद्ध अँकर श्रुती अकोलकर या महानगरपालिकेची निवडणूक लढवणार आहेत. आपल्यासोबत स्वतः अँकर श्रुती अँकर आहेत. मला सांगा, खरं तर तुमचं राजकारणाचा पिंड नाही आहे आणि तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये अँकरिंगच्या माध्यमातून नाव कमवलं आहे आणि आता महानगरपालिका लढवण्याच्या तयारीत आहात.
बरोबर, मी श्रुती अकोलकर. बरोबर म्हणलं तुम्ही. फॉर्म वगैरे मी भरलेला आहे आणि सगळ्या जनतेचं पण असं म्हणणं आहे की मॅडम तुम्ही निवडणूक लढवा, आम्ही तुमच्यासोबत आहोत.
बरं.
तर असं खूप जणांचं म्हणणं आहे, त्यामुळे मी फॉर्म भरला आणि जनतेच्या सगळ्या ज्या समस्या आहेत ते मी स्वतः डोळ्यांनी बघते येता जाता, त्यामुळे माझी इच्छा आहे की यावं या फील्डमध्ये.
बरं, काय समस्या आहेत प्रभाग क्रमांक 20 मधल्या तुमच्या? जसं की पाण्याचा प्रश्न आहे. पाणी किती दिवसाला येतं इथं?
इथे पाणी येतं 2 दिवसाला एकदा.
बरं.
तर माझी अशी इच्छा आहे की सकाळ संध्याकाळ पाणी यायला पाहिजे किंवा एक दिवसाआड तरी पाणी यायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे पाण्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे.
येस, एकदम व्यवस्थित पाण्याचं नियोजन होणार आहे जर मी निवडून आले तर.
बरं, आणि दुसरा विषय असा आहे की कचऱ्याचं काय आहे या ठिकाणी प्रश्न आहे? घंटागाड्या वगैरे येतात का तुमच्या या प्रभागामध्ये व्यवस्थित?
घंटागाड्या येतात पण रोज रोज नाही दिसत मला घंटागाड्या, कारण माझं घर रोडवरतीच आहे, तर घंटागाड्या मला रोज रोज नाही दिसत.
हां हां हां.
आणि खूप ठिकाणी असा मला कचरा वगैरे दिसतो, मेन रोडवरती कचरा दिसतो जिथे खूप घाण वास येतो, सांगता येत नाही असा.
हम्म, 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 हम्म. हां.
तर त्याचं नियोजन एकदम आपण व्यवस्थित करूयात.
बरं, ते स्वच्छ भारत का इरादा ते गाणं सकाळी ऐकू येत नाही का इकडं <laughs> घंटागाडीचं?
<laughs> कधीतरी येतं ऐकायला, बरोबर, कधीतरी येतं.
बरं, महिलांचा प्रश्न प्रभाग क्रमांक 20 मध्ये ऐरणीवर आहे. CCTV वगैरे आहेत का? कारण महिला अशा भयमुक्तपणे वावरल्या पाहिजे या प्रभाग क्रमांक 20 मध्ये.
बरोबर. इथे महिलांचा प्रश्न आहे, म्हणजे रात्र झाली की कोणीच बाई बाहेर दिसत नाही, कोणीच मुलगी बाहेर दिसत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
टपोरी मुलं असतात, काही असतात, फिरतात, मुलींची छेड वगैरे काढतात.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्यासाठी आपण महिला सुरक्षेसाठी आपण या ठिकाणी आमच्या वॉर्डमध्ये CCTV कॅमेऱ्यांचं आम्ही अगदी नियोजन करणार आहे, जेणेकरून एकदम कंट्रोल राहील सगळं वातावरण व्यवस्थित.
हम्म, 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 हम्म. पथदिवे वगैरे, लाईट वगैरे आहेत का रोडच्या मध्यभागी?
लाईट, पथदिव्यांची पण आपण व्यवस्था करूयात.
बर
पथदिवे तर नाही आहेत पण करणार आहोत आपण पथदिव्यांची व्यवस्था.
बरं, या आधीच्या नगरसेवकांनी पाहिजे तसा विकास केला नाही वाटतं?
नाही, अजिबात विकास झालेलाच नाही आहे आमच्या वॉर्डचा आणि त्यामुळेच मी निर्णय घेतला आणि सगळ्या जनतेचं पण म्हणणं आहे की मॅडम काहीतरी युवा नेतृत्व डोळ्यासमोर आलं पाहिजे.
हां हां. हम्म, हम्म.
त्यामुळेच मला असं वाटतं की मी हे पाऊल पुढे घेऊन जनतेचा सगळा विश्वास हातात घेऊन हे काम करावं.
स्वच्छतागृहासाठी महिलांच्या काही प्रयत्न?
एकदम करेक्ट बोललात तुम्ही.
हम्म,
स्वच्छतागृह हा एक खूप मेन पॉईंट आहे, कारण पूर्ण वॉर्डमध्ये जेव्हा आपण कुठेही शॉपिंगला वगैरे जातो तर रस्त्यातच कोणाला पण अचानक वॉशरूम येऊ शकते, तर इथे कुठेच वॉशरूम नाही आहेत आणि कोणत्याही दुकानात गेल्यावर पण वॉशरूम नाही दिसत.
हम्म, हम्म, हम्म,
तर आपण एक सार्वजनिक वॉशरूम करूयात सगळ्या महिलांसाठी आणि पुरुषांसाठी सुद्धा.
बरं, आता हे सिडकोचा भाग येतो, ट्रॅफिकची वगैरे व्यवस्था म्हणजे खोळंबा, ट्रॅफिकची कोंडी होते या ठिकाणी, त्यासाठी काही प्रयत्न?
खूप जास्त प्रॉब्लेम आहे ट्रॅफिकचा. तर ढवळे कॉर्नर जे आहे आमच्या वॉर्डमध्ये येतं, ढवळे कॉर्नरला इतकी जास्त ट्रॅफिक होते की भयंकर, म्हणजे तिथे बिलकुल नियोजन नाही आहे. तर तिथे जर मी निवडून आले तर तिथे ट्रॅफिकचा प्रश्न आधी मी सॉल्व्ह करेल, कारण मी येता जाता मला ट्रॅफिक लागते, तर मी हे स्वतः डोळ्यांनी बघते ना ह्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे.
बरं बरं, पावसाळ्यामध्ये काय इथल्या नाल्यांची अवस्था काय होती या प्रभागामध्ये पावसाळ्यात?
नाल्यांचं ड्रेनेज वगैरे वर येतं, ड्रेनेजचा वास येतो, अशा भरपूर समस्या आहेत आमच्या वॉर्डमध्ये.
बरं, हां. अजून काय तुमच्या डोक्यामध्ये वेगळं विकासाचं विजन पॅटर्न वेगळं काय, तुमच्या प्रभागाचा वेगळा विकास झाला पाहिजे?
मी नक्कीच खूप विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. स्पेशली ज्या महिला ज्या काही काम करत नाहीत त्यांना रोजगार मिळवून द्यायची संधी देणार आहे आणि जे मुलं मुली जे व्यवसाय बघतायत, नोकरी बघतायत, त्यांच्यासाठी पण मी काहीतरी रोजगार मिळवून देण्याची एक संधी त्यांना देईन. अजून जे आपले जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी फिरण्यासाठी इथे आमच्या इथे बाजूला जे रिकामी जागा आहे तिथे कितीतरी दिवस झाले तिथे वाचनालय करतायत करतायत करतायत, खूप वर्ष झाले, पण अजूनही तिथे काही वाचनालय झालेलं नाही आहे ना कुठलं गार्डन आहे इथे. तर
गार्डनची काय अवस्था इथं? पहिलं गार्डन होतं म्हणे.
गार्डन होतं इथे, पण इथे काय चालू आहे गार्डनमध्ये, दारुडे येतात, दारू पितात मस्तपैकी आणि तिथेच तिथल्या बाटल्या टाकतात.
हां,
आजूबाजूला ट्युशन एरिया वगैरे असतात, तर ट्युशन एरियावर खूप मुलांवर वाईट परिणाम पडतो ना त्याचा.
बर बर
दारुडे येतात तिथे, तर ते गार्डन असं झालं की दारुड्यांसाठीच, मुलांसाठी नाही, कोणासाठी नाही.
बर,
मग तिथे भीतीने कोणी जातच नाही असं आहे.
हां हां हां, मग त्यासाठी तुम्ही ते प्रयत्न करा.
नक्की मी ते गार्डन सुधारण्याचा प्रयत्न करेन आणि सगळ्यांनाच एक मोकळा श्वास घेता येईल.
पक्ष कोणता ठरलाय तुमचा उमेदवारीसाठी? कोणाला उमेदवारी तुम्ही कोणता पक्ष तुम्हाला उमेदवारी देणार आहे?
महाराष्ट्रातील, भारतातील सगळ्यात मोठा पक्ष असेल तो, आणि बघूयात आता काय होतंय. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की नांदेड जिल्ह्याचे बॉस कोण आहेत आणि जनतेची सेवा करण्याची संधी मला ते देतील मी अपेक्षा करते.
बर,
धन्यवाद.
नक्कीच आपण पाहू शकतो की नांदेडच्या प्रभाग क्रमांक 20मध्ये ज्या नांदेडच्या सुप्रसिद्ध अँकर आहेत श्रुती अकोलकर या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत आणि उमेदवारी त्यांना कोणता पक्ष देतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांनी इंडिकेटर एक दिलेलं आहे की नांदेड जिल्ह्याचे बॉस कोण आहेत, तर येणारा काळच ठरवेल की त्या सर्वसामान्य घरातल्या मुलीला ते न्याय मिळवून देतील का. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Nanded.